परंतु एक आहे की काही ठिकाणी जे आहे त्या शिवभोजनच्या सुद्धा तक्रारी आमच्याकडे येत आहेत. गैरव्यवहार आहे, पूर्णपणे लोकांना शंभर थाळ्या काही लोक देत नाही आहे. फोटो वगैरे जे आहेत डबल डबल फोटो जे आहेत लोड केले जात आहेत. तर माझा सगळ्या आमच्या डिपार्टमेंटचे जे अधिकारी आहेत त्यांना सांग सांगणं आहे की असं कुठे जर चाललेलं असेल तर त्यांना एकदा वॉर्निंग द्या, परत जर सापडले तर मात्र जे ते बंदच करावं लागेल. कारण काही जे केंद्र आहेत ते जे चालवतात त्यांचं पोटच त्याच्यावर आहे, पण काही चुकीच्या लोकांनी ज्या चुकीच्या पद्धतीने सुरू केलेलं आहे त्यामुळे वरपर्यंत ज्या तक्रारी सगळ्या येतात आणि त्याचा परिणाम बाकीच्या सगळ्या गरिबांना भोगावा लागतोय. जो महात्मा फुले सावित्रीबाई फुले राहत होता राहत होत्या तो जो वाडा आहे फुले वाडा आपण म्हणूया त्यांना, तर तिथे आजूबाजूला अजिबात जागा नाही आणि म्हणून गेली चार काही वर्ष आम्ही प्रयत्न करतो आहोत आणि तिथल्या लोकांचाही प्रयत्न आहे की तिथून तीनशे यार्डावर महानगरपालिकेचं सावित्रीबाई फुले सभागृह वगैरे आहे, तर ते आपण एकत्र जोडून एक मोठा तिथे प्रकल्प राबवण्यात यावा अशा रीतीचा प्रयत्न गेली अनेक वर्ष सुरू आहे. मग त्याप्रमाणे अजितदादांनी त्या दोनशे कोटी रुपये तिकडे मंजूर केले, शंभर कोटी रुपये पाठवले आणि तिथल्या ज्या कमिशनर आणि जे कलेक्टर आहेत त्यांना ते सांगतायत की तुम्ही आजूबाजूचे जे लोक जे आहेत त्यांना काही लोकांना घरं पाहिजेत, काही लोकांना पैसे पाहिजेत, काही लोकांना आणखी काही पाहिजे असेल तर लव ताबडतोब हा प्रश्न संपवा आणि कुठेतरी सुरुवात करा. एकदम काय एका एकाच वेळेला सगळे जाणार नाही. जे लोक इकडे जातील त्यांना घरं पाहिजे, त्या घरं मंजूर असेल तर तिकडे जातील. आज आता मला सांगितलं दोनशे एक पन्नास एक घरं अशी आहेत की कधी पण पडतील, ते म्हणतात आम्हाला ताबडतोब द्या, ठीक आहे ना, जाऊ द्या त्यांना. तर त्या संदर्भामध्ये ते रेंगाळलेलं काम होतं म्हणून पुण्याचे सुद्धा आपले आमचे कार्यकर्ते आले होते आणि समीर भाऊ वगैरे सुद्धा त्यांनी पण ते पाहिलं. तर आम्ही त्यांना ते सांगितलं, त्याप्रमाणे ते दादांनी सांगितलं की ताबडतोब जे आहेत लवकरात लवकर जे आहेत जागा खाली कशी होईल हे पहा आणि तिथे मग व्यवस्थित आपल्याला आराखडा करता येईल. हा एक भाग. आणि दुसरं असं होतं की येवल्याला काही जे आहेत आमचे फार पूर्वी काही लोकांना जागा दिल्या होत्या आणि तिथे त्यांनी धंदा सुरू केला होता, दुकानं टाकली होती. तर कुणीतरी सुप्रीम कोर्टापर्यंत गेलं आणि त्यांना सुप्रीम कोर्टाने सांगितलं तोडा. त्याच्यामुळे ते सगळे जे छोटे छोटे धंदा एक व्यवसाय करणारे होते ते सगळे निराधार झाले आणि म्हणून महानगरपालिकेने दोन इमारती बांधल्या. आता नियमाप्रमाणे जर या इमारती बांधल्या तर त्याचं ऑनलाईन जे आहे सगळी सगळ्यांना कळवावं लागतं, कोणी त्याच्यात जातो. ते म्हणतात की मग आम्हाला काहीच फायदा नाही की आम्ही पन्नास वर्ष तिथे होतो, आम्ही जागा आमच्या तोडल्या, तर आम्हाला अगोदर प्रिफरन्स मिळाला पाहिजे, प्राधान्य मिळालं पाहिजे. तर लातूरच्या संदर्भामध्ये अशी एक केस झालेली आहे की तिथल्या लोकांना अगोदर जागा देऊन नंतर उरलेल्या जागा इतरांना देण्याचं. तर दादांनी ते सुद्धा सांगितलं की हे सुद्धा तपासून जे आहे या संदर्भातलं जो आहे ताबडतोब निर्णय काढा असं संबंधित सर्व अधिकाऱ्यांना सांगितलं. काही पैसे जे आहेत वीस कोटी रुपये नुकतेच जे आहेत रिलीज झालेले आहेत आणि त्याप्रमाणे ते पैशाचं जे आहे वाटप काही एक दोन महिन्याचे पैसे जे आहेत लोकांना मिळत आहेत आणि बाकी सुद्धा मिळते. परंतु एक आहे की काही ठिकाणी जे आहे त्या शिवभोजनच्या सुद्धा तक्रारी आमच्याकडे येत आहेत. गैरव्यवहार आहे, पूर्णपणे लोकांना शंभर थाळ्या काही लोक देत नाही आहेत. फोटो वगैरे जे आहेत डबल डबल फोटो जे आहेत लोड केले जात आहेत. तर माझा सगळ्या आमच्या डिपार्टमेंटचे जे अधिकारी आहेत त्यांना सांग सांगणं आहे की असं कुठे जर चाललेलं असेल तर त्यांना एकदा वॉर्निंग द्या, परत जर सापडले तर मात्र जे ते बंदच करावं लागेल. कारण काही लोकांना फार फायदेशीर आहे, दोन लाख लोक रोज जेवणार त्यांना फायदेशीर आहे. काही जे केंद्र आहेत ते जे चालवतात त्यांचं पोटच त्याच्यावर आहे. पण काही चुकीच्या लोकांनी ज्या चुकीच्या पद्धतीने सुरू केलेलं आहे त्यामुळे वरपर्यंत ज्या तक्रारी सगळ्या येतात आणि त्याचा परिणाम बाकीच्या सगळ्या गरिबांना भोगावा लागतोय. वारंवार जे गैर गैरव्यवहार करतात त्यांना बंद करण्यासाठीच आम्ही सांगतो आहोत. नाही, म्हणजे असं आहे की तुम्ही एका ठिकाणी जे आहे शिवभोजन थाळीच्या केंद्रामध्ये सिमेंटच्या गोणी रचून ठेवलेल्या आहेत आणि पैसे मात्र सगळं चालू आहेत. हे कसं काय शक्य आहे? आता हे सगळं माझ्याकडे आल्यानंतर मी स्वतः ते चेक केलेलं आहे, तर त्यांना बंदच करावं लागेल मला. हो या आणि तुमच्याद्वारे सुद्धा सर्व शिवभोजनवाल्यांना सुद्धा हीच मी वॉर्निंग देतो आहे की सगळ्यांनी आपले व्यवहार नीट ठेवा, म्हणजे मग वर तक्रारी येणार नाहीत. मग आम्हाला पण जे आहे भांडता येतं की बा यांचे पैसे जे आहेत ताबडतोब द्या म्हणून.